सगळ्या प्रश्नावर सगळ्या आपल्या
उद्धव ठाकरेंची भेट झाली का? उद्धव ठाकरेंची भेट घेणार का तुम्ही सर?
पक्षप्रवेश संदर्भात काही चर्चा झाली का?
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जळगाव जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का बसणार आहे. यंदा लोकसभेचं तिकीट कापलेले भाजपचे विद्यमान खासदार Unmesh Patil यांनी आज मंगळवारी ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. खासदार पाटील उद्या शिवबंधन बांधून ठाकरे गटात प्रवेश करण्याची विश्वसनीय माहिती आहे. दरम्यान उन्मेष पाटलांसह जिल्ह्यातील भाजपचे दोन पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत जाणार आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार Unmesh Patil यांचं तिकीट यंदा कापण्यात आलंय. त्यांच्याऐवजी माजी आमदार स्मिता वाघ यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. भाजपतील अंतर्गत गटबाजी आणि आमदार मंगेश चव्हाण यांच्याशी असलेला कलह यामागे कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी Unmesh Patil not reachable असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी संपदा Unmesh Patil यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले होते. या पार्श्वभूमीवर Unmesh Patil यांनी आज मंगळवारी ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची मुंबईतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीत ठाकरे गटात प्रवेशाची प्राथमिक चर्चा झाली. खासदार पाटील ठाकरे गटात प्रवेश करून खासदारकी लढवणार असल्याची जोरदार चर्चा आहे. दरम्यान Unmesh Patil यांच्यासह पारोळा येथील नगराध्यक्ष करण पवार, पाचोरा येथील भाजप तालुका अध्यक्ष अमोल शिंदे आणि अमळनेर येथील माजी आमदार शिरीष चौधरी हे देखील ठाकरे गटात उद्या बुधवारी प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एकनाथ खडसेंच्या सोबत आले नव्हते तेवढे कार्यकर्ते भाजप सोडून ठाकरे गटात प्रवेश करतील असा विश्वास देखील Unmesh Patil यांचे समर्थक व्यक्त करतायत. Bureau report, Maharashtra news 24.